नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
ज्याला आश्वासन द्यायचं आहे, ज्याला ह्या मतदारसंघात परत यायचं नाही, आपण काय होणार आहे त्यांना माहीत आहे. एवढे आश्वासन द्यायचं आणि परत ह्या भागामध्ये आपल्याला यायचं नाही हे माहिती आहे. परंतु आम्ही जबाबदार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहोत, नेते मंडळी आहोत. जी तुम्हाला शब्द देणार आहे ती शब्द पाळावं लागणार आहेत. उद्याच्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, परत सगळं निवडणुका आहेत, आम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी समोर यावं लागणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी थापा मारणार नाही. जे काम होणार आहे तेच आपण ह्या ठिकाणी सांगणार आहोत. म्हणून विक्रम दादानं सुद्धा ह्या पाच वर्षामध्ये ज्याचं जेवढं काम करता येईल तेवढं ह्या ठिकाणी काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काम केलं, आपली एवढी पिढी या ठिकाणी भारत स्वातंत्र्य झाल्यापासून पाण्याचा जो प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी पाण्याचा पासष्ट गावचा प्रश्न या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलंय. त्यामुळं निश्चितपणानं या पासष्ट गावातील जे सर्व शेतकरी असतील तिचं सरकार घालवण्यासाठी आज कर्नाटकामध्ये ज्या पद्धतीनं भाजपचं सरकार उलटून टाकण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केलं, त्याच पद्धतीनं आज आपले मुख्यमंत्री ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण मनोगत ऐकणार आहोत आणि त्यांचं सुद्धा ह्या ठिकाणी हातभार आपल्याला निश्चितपणानं लागणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला निश्चितपणानं विक्रमदादांना मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्याल त्या ठिकाणी अपेक्षा करतो. त्यांचे चिन्ह आहे हात, हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने विजय करावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.